नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 2 सप्टेंबर वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे पिठोरी अमावस्या. याला सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी आलेला आहे सर्वात शेवटचा पाचवा सोमवार. तर पहा, या दिवशी शिवशंकराची विधिवत पूजा केली जाते. शिवमंदिरात जाऊन रुद्र अभिषेक केला जातो. या दिवशी प्रदोष काळामध्ये दही भाताचे लेपन सुद्धा लावले जाते व त्याच पद्धतीने शिवमूठ सातू अर्पण केले जाते. तर पहा, सातू म्हणजे काय? तर सातू ज्या साळी आहे ज्यामधून गहू निघत असतात तर त्याला सातू म्हटले जाते. तर आपल्याला हे सातू शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी शिवमूठ जी आहे ती अर्पण करता वेळेस जल अर्पण करून शिवमूठ अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर महामृत्युंजय याचा 108 वेळा जप करायचा आहे. जर तुमच्याच्याने जर शक्य होत असेल तर आवर्जून एक जपमाळ करावी. आणि पहा, या दिवशी काही उपायसुद्धा केले जाते. ही जी अमावस्या आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी पोळासुद्धा आलेला आहे. पोळ्याच्या दिवशी बैलाला सजवले जाते आणि नदीवर नेले जाते, आंघोळ घातली जाते आणि त्यांना विविध वस्त्रांनी सजवले जाते. आणि या दिवशी पुरणपोळीचा जो नैवेद्य आहे तो बैलाला खाऊ घातला जातो. हळदी कुंकू लावून पूजाही केली जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी कणकीचे दिवे तयार केले जातात आणि घरामध्ये 9 दिवे आपल्याला देवाजवळ लावले जातात. आणि त्याच पद्धतीने पिठोरी अमावस्येच्या दिवशी 12 वाजेपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणून या दिवशी काही उपाय केले जातात. म्हणून आपल्याला अत्यंत शुभ दिवशी कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू कुत्र्याला खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनातील संकट विघ्न दूर होतात. घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य, 3 पिढ्यांना लागलेला पितृदोष कमी होऊन बाहेरची बाधा लागलेली असेल, शत्रुपीडा झालेली असेल, पितृदोष असेल तो कमी होत असतो. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, सोमवती अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलेलं आहे व ही जी अमावस्या तिथी आहे ही सर्वात महत्त्वाची आणि सर्वात श्रेष्ठ अमावस्या म्हटली गेलेली आहे. कारण या दिवशी पाचवा सोमवार आलेला आहे आणि पिठोरी अमावस्यासुद्धा आलेली आहे. या दिवशी शिव आणि पार्वती माताची पूजा केल्याने अनेक जी विधी आहे त्या विधीमध्ये लाभ होत असतो. हातात जे काम घेतलेले आहे ते सुद्धा पूर्ण होत असतात. आणि सोमवती देवीकडे सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुखशांती आपल्या घरामध्ये टिकून राहण्याकरिता जी सोमवती अमावस्या आलेली आहे ही शिवशंकर यांना समर्पित असते आणि पितरांना सुद्धा ही तिथी जी आहे ती समर्पित असते, कारण हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी, घरामध्ये माता लक्ष्मी धन ऐश्वर्य हे जे आहे यामध्ये बरकत व्हावी, घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये भरपूर प्रगती व्हावी, त्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. तर पहा, घरामध्ये भरपूर दिवसापासून तुम्ही काही अडचण सहन करत असाल, घरामध्ये खूप अडचणी येत आहेत, पैसा जो आहे तो घरामध्ये टिकत नाही, घरामध्ये जो आजारी व्यक्ती आहे त्याच्या पाठोपाठ दुसरे आजारी व्यक्ती पडायला लागतात, असे विघ्न जे आहे, जी साडेसाती आहे ती आपल्या जीवनात येत असते. ही साडेसाती कायमची दूर व्हावी यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी अत्यंत सोपा उपाय आहे पण खूप प्रभावशाली म्हटले जाते. तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. रात्री 12 वाजता हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, या दिवशी तुम्हाला दोन वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे एक ज्वारीची भाकर आणि गव्हाच्या चपाती जी आहे ती आपल्याला बनवायची आहे. पहा, आपल्या घरातील सगळ्यांच्या चपात्या पूर्ण झाल्यानंतर शेवटची जी चपाती आहे ती आपल्याला कुत्र्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या पोळीला किंवा भाकरीला जे मोहरीचं तेल आहे तर आपल्याला मोहरीचं तेल इथे लावायचं आहे भाकरीला किंवा पोळीला. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळ या पोळीमध्ये कणकेमध्ये टाकायचे आहेत किंवा वरून पोळीला तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये ही जी भाकर आहे किंवा पोळी आहे ही ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला गुळाचा खडा छोटासा ठेवायचा आहे. त्यानंतर हा जो नैवेद्य आहे हा आपल्याला घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर जो भंडारा आहे, जो हळदीचा भंडारा आपण म्हणत असतो, जो खंडोबाचा भंडारा आपण म्हणत असतो, तर ती हळद आपल्याला घेऊन जायची आहे. सर्वात प्रथम काळ्या कुत्र्याला आपल्याला हा जो भंडारा आहे हा लावायचा आहे, कपाळाला लावायचा आहे आणि त्यानंतर हा जो नैवेद्य आहे हा कुत्र्याला आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी खाऊ घालायचा आहे. हा नैवेद्य खाऊ घातल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा दूर होते, घरामध्ये कोणतेही संकट येत नाही. जर तुमच्याच्याने रोज कुत्र्याला भाकर किंवा चपाती खाऊ घालणे शक्य होत असेल तर आवर्जून खाऊ घालावी, कारण पहा, कुत्रा जो आहे तो जे मालक आहे त्या मालकावरचे सर्व संकट जे आहे ते आपल्यावर ओढून घेत असतो आणि मालकावर कोणतेही संकट येऊ देत नाही, आपल्या घरावर कोणतेही दारिद्र्य, वास्तुदोष किंवा शत्रुपीडा लागू देत नाही. जेवढा शत्रुत्रास असेल तो आपल्या अंगावर कुत्रा हा ओढून घेत असतो. त्यामुळे कुत्र्याला अशी एक वस्तू आवर्जून खाऊ घालावी, ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील आणि घरातील 3 पिढ्याला लागलेला पितृदोषसुद्धा कमी होईल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.